या घडीची एक महत्त्वाची बातमी हाती येत आहे. विनोद आहिरे अखेर अपक्ष लढणार असल्याची माहिती समोर येते. आता अपक्ष उमेदवार म्हणून विनोद आहिरे यांची भूमिका शिर्डी लोकसभा मतदारसंघात महत्त्वाची राहणार आहे. सध्या आपल्याबरोबर फोन लाईनवरून स्वतः विनोदजी आहिरे जोडले गेलेले आहेत. विनोदजी, महाराष्ट्र ऑनलाईनमध्ये मी तुमचं स्वागत करतो. नक्की काय सांगाल, तुमची अपक्ष उमेदवारी म्हणून जी आहे ती तुम्ही भरणार असल्याची माहिती समोर येते, नक्की काय अधिकची माहिती द्याल?
धन्यवाद, धन्यवाद साहेब. खरं पाहता शिर्डी लोकसभेचा ज्या पद्धतीने विकास मागील 15 वर्षात व्हायला पाहिजे होता त्या पद्धतीत कुठल्याही पद्धतीचं काम त्या ठिकाणी झालं नसल्या कारणामुळे आणि सातत्याने मी माझी भूमिका मांडत असताना आपल्या शिर्डी लोकसभेच्या शेतकरी असतील, युवक असतील, यांच्या बाबतीतले जे प्रश्न आहेत ते मागील बऱ्याच वर्षापासून अनुत्तरणीय आहेत. आणि खऱ्या अर्थाने जर
आपण जी आपली उमेदवारी जी आहे ती आपण वंचितकडे देखील उमेदवारी मागितली होती, भाजपने देखील आपल्याला डावललं, मग आता यानंतर आपली भूमिका नक्की काय राहणार आहे?
नाही, मी तर 100% या 2024च्या निवडणुकीत माझा अर्ज भरणार आहे 22 तारखेला आणि मला वाटतं त्या ठिकाणी हजारोच्या संख्येने युवक आणि शेतकरी उपस्थित राहणार आहे अशी आमच्या कार्यकारिणीची मला माहिती आहे.
काय नक्की वाटतं बरं, हे सगळं राजकारण सुरू असताना कसं नक्की यश आपल्या हातात येईल?
जी भूमिका घेऊन मी चाललोय समाजापुढे, आपल्या शिर्डी लोकसभेच्या मतदारांसमोर, मला वाटतं आज जरी त्यांना ही माझी भूमिका नाही लक्षात आली तर किमान काही पुढच्या काळात तरी त्यांच्या भूमिका ही लक्षात येईल आणि अशा बरबटलेल्या राजकारणापासून आपला विकास कसा महत्वाचा करण्यात येईल याला ते प्राधान्य देतील पुढच्या काळात.
वंचित आघाडीचे जे नेते आहेत त्यांच्याबरोबर आपली चर्चा झाली होती, नक्की काय चर्चा झाली होती ती मला काही तुम्ही सांगू शकाल?
नाही, त्यांच्या चर्चेने मी तुम्हाला आश्वस्त करू शकतो, कारण की त्यांनी आमच्या पहिल्याच मीटिंगमध्ये मला सांगितलं होतं की तुमच्यासारखा उमेदवार आम्हाला हवाच आहे आणि तुम्ही निश्चिंत राहा, तयारी चालू ठेवा, आम्ही नक्कीच तुमचा विचार करू.
नंतर नक्की पुन्हा आपण त्यांच्याशी संपर्क साधला होता का?
मी प्रयत्न करतोय पण संपर्क होत नाही. किमान त्यांच्याकडे पण आता ते स्वतःही त्या श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर जे आहेत ते स्वतःही अकोला मतदारसंघातून उभे असल्या कारणामुळे त्यांच्या मागे त्या ठिकाणी धावपळ असेल असं लक्षात येत आहे.
पण मात्र आपण आपल्या उमेदवारीवर ठाम आहात.
मी 100% मी शेतकऱ्यांसाठी, नवतरुणांसाठी 100% या ठिकाणी 2024चं इलेक्शन लढवणार आहे.
पण आपल्या अपक्ष उमेदवारीनंतर जे महायुतीचे उमेदवार आहेत त्यांना फटका बसू शकतो अशी चर्चा मतदारसंघात आहे, याबद्दल नक्की काय सांगाल?
साहेब, कुणाला फटका बसतोय, कुठल्या पक्षाला फटका बसतोय हे माझ्यासाठी बिलकुलही महत्वाचं नाहीये. आजपर्यंत गेल्या 20 वर्षात माझ्या मतदारसंघातील लोकांना फटका बसतोय याची जाणीव मला असल्या कारणामुळे मी माझा उमेदवारी अर्ज भरलेला आहे.
नक्कीच विनोदजी, आपण आमच्याशी वेळ दिला या ठिकाणी बोलण्यासाठी, त्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद साहेब, धन्यवाद.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या MH ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.